तर बृहन्मुंबई महानगरपालिका आणि आंबोली पोलिसांनी मोठी कारवाई करत जोगेश्वरी पश्चिममधील एस व्ही रोड आणि रेल्वे स्थानक परिसरात वाढलेले अनधिकृत पानटपऱ्या आणि स्टॉल हटवले आहेत. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि पादचाऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत स्टॉलमुळे रहदारी वाढत असल्याने पोलिसांनी यावर कडक पावलं उचलले आहेत. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजित जाधव यांनी, पाहूयात.
बृहन्मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभागमध्ये आंबोली आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये जोगेश्वरी पश्चिम येथील एस व्ही रोडवरती जे अ, अ, स्थानिक अ, परिसरातील ज्या आणि अनधिकृत पानटपऱ्या होत्या आणि खाद्यपदार्थ जे विक्री करणारे जे स्टॉल होते ते हटवण्यात आले. अ, ही कारवाई पादचाऱ्यांना होणारा जो त्रास आणि वाहतूक सुरळीत करण्याच्या दृष्टीने करण्यात आली. आंबोली पोलिसांच्या माहितीनुसार अनधिकृत अ, अतिक्रमणामुळे अ, सार्वजनिक ठिकाणी गर्दी होत होती, तर वाहतूक व्यवस्थेवरती ताण पण येत होता, त्यामुळे ही कार कारवाई अनिवार्य होती. अ, त्यामुळे तसंच स्थानिक नागरिकांनी देखील या कारवाईचे स्वागत केले आणि अ, रस्त्यावरील गैरसोय देखील कमी होईल आणि र रहदारीला देखील मदत होईल, त्यामुळे त्यांनी त्याचं खूप स्वागत केलं. बी एम सी आणि पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे की यापुढेही अशी कारवाई सुरू राहणार आहे आणि अनधि अनधिकृत स्टॉल धारकांविरुद्ध कठोर पावले अ, नेहमी उचलली जातील.